नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. गुजरातच्या जुनागडमध्ये हिंदूंच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या मौलाना मुफ्ती सलमान अझहरीचा शोध घेत घेत गुजरात एटीएसचे पोलीस मुंबईमध्ये दाखल झाले. सागर पार्क या इमारतीतील राहत्या घरातून या अझहरीच्या मुसक्या आवळण्यात आल्या. ट्रान्झिट रिमांडसाठी गुजरातचे पोलीस त्याला Ghatkopar पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि हा अझहरी Ghatkopar पोलीस स्टेशनमध्ये दाखल होताच पुढच्या काही मिनिटांमध्ये या पोलीस स्टेशनसमोर मोठा जमाव एकत्र झाला. या जमावाने घोषणाबाजी केली, दगडफेक केली आणि शेजारचा एल बी एस रोडसुद्धा बंद करून टाकला. Ghatkopar हा मुंब्रा नाही आहे, हिंदू बहुल भाग आहे, तरीसुद्धा ही घटना इथे घडली. मुंबईच्या अशा अनेक हिंदू बहुल भागांमध्ये लोकसंख्येचं गणित बदलणारा एक एक्स फॅक्टर काम करतोय आणि या एक्स फॅक्टरवरच या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. याच्यापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्या मुंब्र्यामध्ये आणि साकिब नाचणच्या पडघ्यामध्ये अशा प्रकारच्या अनेक कट्टरवाद्यांना अटक झालेली आहे आणि जेव्हा जेव्हा अटक होते तेव्हा स्थानिक जमाव एकत्र होतो, पोलिसांवर दगडफेक करतो, घोषणाबाजी करतो, पोलीस कारवाईमध्ये अडथळा आणतो. या घटना पडघा आणि मुंब्र्यामध्ये ठीक आहे, परंतु ही घटना Ghatkopar मध्ये कशी काय घडली? हिंदू कुत्तों का वक्त आया है, हमारा दौर आएगा, अशा प्रकारचं वक्तव्य या सलमान अझहरीने गुजरातमध्ये केलं होतं. हे वक्तव्य धिक्कार करण्याच्या योग्यतेचं होतं, परंतु त्याच अझहरीचं समर्थन करण्यासाठी Ghatkopar पोलीस स्टेशनच्या समोर मोठा मॉब जमला. Ghatkopar मध्ये अझहरीच्या घराच्या समोर जेव्हा गुजरात एटीएसचे पोलीस उभे राहिले आणि त्यांनी दरवाजावर थाप मारली तेव्हा या अझहरीने सुमारे दीड तास दरवाजा उघडलाच नाही. याच दरम्यान या अझहरीने मुंब्र्यामध्ये आणि त्याचे जिथे जिथे संपर्क होते त्या त्या ठिकाणी फोन केले आणि लोकांना सांगितलं की गुजरात एटीएसचे पोलीस माझ्या दारावर उभे आहेत आणि कोणत्या क्षणी मला अटक होऊ शकते. अझहरीच्या या फोन प्रतापामुळे जेव्हा तो पोलीस स्टेशनमध्ये गेला तेव्हा ही बातमी अनेकांना कळली होती आणि अनेक लोक झुंडीने या पोलीस स्टेशनच्या समोर दाखल झाले. मुंब्र्यापासून कुर्ल्याच्या कसाईवाड्यापर्यंत आणि Ghatkopar पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला जे मुस्लिम बहुल वस्त्या आहेत त्याच्यामध्ये संजय नगर आहे, नारायण नगर आहे, आझाद नगर, अमृतनगर अशा तमाम वस्त्यातून हे लोक एकत्र आले होते आणि या लोकांनी मुंबईची कायदा सुव्यवस्था आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला, मुंबईच्या शांततेचा भंग करण्याचा प्रयत्न केला. दोन महिन्यापूर्वी याच Ghatkopar मध्ये महानगरपालिकेने आणि पोलिसांनी एक कारवाई हाती घेतली होती. अर्थात ही कारवाई त्यांनी उत्साहाने हाती घेतली नव्हती. या कारवाईच्या मागे तिकडच्या लोकांची जागरूकता होती. या लोकांनी सह्यांची मोहीम हाती घेतली होती. सह्यांची मोहीम Ghatkopar मधल्या फेरीवाल्यांच्या विरोधात होती. Ghatkopar रेल्वे स्टेशनला जर आपण कधी गेलात, तिकडच्या मेट्रो स्टेशनच्या जवळपास आपण गेलात तर या रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला पुढे बरंच अंतरपर्यंत फेरीवाल्यांचा गराडा पडला आहे, रिक्षावाल्यांचा गराडा पडला आहे आणि हे जे फेरीवाले आहेत ते स्थानिक नाही आहेत. हे फेरीवाले मुंब्र्यातून येतात, कुर्ल्यातून येतात, विक्रोळी पार्कसाईड येथून येतात आणि कुठून कुठून येतात. या फेरीवाल्यांनी तिथे एक स्वतःचं अर्थकारण निर्माण केलेलं आहे आणि या अर्थकारणाचा स्थानिक लोकांना प्रचंड त्रास होतो. या त्रासाच्या विरोधात हे लोक एकवटले आणि या लोकांनी सह्यांची मोहीम हाती घेतली आणि न्यायालयात सुद्धा धाव घेण्याची भाषा सुरू केली.
स्थानिक नागरिकांच्या या जागरूकतेमुळे पोलीस आणि महानगरपालिकेचे धाबे दणाणले आणि गेल्या दोन महिन्यापासून या फेरीवाल्यांवर कारवाईची मोहीम सुरू झाली. मुंबईच्या हिंदूबहुल भागामध्ये घुसखोरी करणाऱ्या या मुस्लिम फेरीवाल्यांचं एक तंत्र आहे. हे तंत्र त्यांनी विकसित केलेलं तंत्र आहे. हे फेरीवाले झुंडीने एखाद्या भागामध्ये घुसखोरी करतात. या भागामध्ये बस्तान बसवण्याआधी ते स्थानिक फेरीवाल्यांपेक्षा कमी दराने माल विकायला लागतात आणि त्यामुळे स्वाभाविकपणे विकत घेणारे लोक त्यांच्याचकडून माल विकत घेतात. हे त्यांना शक्य कसं काय होतं? तर हे सगळे संघटित असतात, घाऊक दराने मालाची खरेदी करतात आणि त्याच्यामुळे त्यांना तो माल स्वस्त पडतो आणि इतरांच्या तुलनेमध्ये स्वस्तात विकणंसुद्धा त्यांना शक्य होतं. हे फेरीवाले ज्या फुटपाथवर बसतात त्या फुटपाथच्या मागे जो दुकानदार असतो किंवा जी इमारत असते ते इमारतवाले तो दुकानदार त्या फेरीवाल्याकडून दिवसाला ठराविक रक्कम घेत असतो. जर स्थानिक फेरीवाला शंभर रुपये देत असेल तर हे उपरे आणि झुंडीने आलेले फेरीवाले त्या दुकानदाराला, त्या इमारतवाल्यांना दुप्पट पैसे देतात आणि त्याच्यामुळे हळूहळू स्थानिक फेरीवाल्यांचा काटा ढिला व्हायला लागतो आणि इथे उपऱ्यांचा, झुंडीने आलेल्या फेरीवाल्यांचा मक्ता निर्माण होतो. हा फुटपाथचा विषय तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला Dadar चं उदाहरण सांगतो. Dadar मध्ये फुटपाथवर जे विक्रेते आपला धंदा करतात, पूर्वी ते शंभर दोनशे रुपये रोज द्यायचे. आज तिथे जे झुंडीने आलेले फेरीवाले आहेत ते मागच्या दुकानदाराला किंवा इमारतवाल्यांना दिवसाला आठशे ते हजार रुपये देतात. कल्पना करा की एवढी रक्कम देण्याची क्षमता स्थानिक Marathi फेरीवाल्यांमध्ये असते का? आणि आता परिस्थिती अशी झाली आहे, Dadar चा जो शिवाजी पार्क आहे त्या शिवाजी पार्कमध्ये अनेक शोरमाच्या गाड्या आणि स्टॉल सुरू झालेले आहेत. कबूतरखान्याजवळ एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाजूला अशा प्रकारचा शोरमाचा स्टॉल सुरू झालेला आहे. जेव्हा भाविकांनी या प्रकाराबद्दल स्थानिक पोलिसांना आणि पालिकेला तक्रार केली तेव्हा त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष करण्यात आलं. कारण हफ्ते इतके तगडे आहेत, हे हफ्ते पालिकेचे अधिकारी घेतात, पोलीस घेतात, हे हफ्ते स्थानिक राजकीय पक्षाचे नेते घेतात. एखाद्या भागावर, एखाद्या परिसरावर फेरीवाल्यांचा पूर्ण मक्ता निर्माण व्हावा, त्यांचं प्रस्थ निर्माण व्हावं याच्यासाठी एक पूर्ण इकोसिस्टीम कामाला लागलेली असते. Dadar मध्ये म्हणजे Dadar चा शिवाजी पार्क, Dadar चं भाजी मार्केट इथे जे फेरीवाले बसतात त्या फेरीवाल्यांची झोपण्याची व्यवस्था मशिदीमध्ये होते. अनेक जण त्यांच्या ठेल्यावरच आपली पथारी पसरतात. त्यांची सकाळची व्यवस्था म्हणजे सकाळचे जे विधी असतात त्याच्यासाठी तर सुलभ शौचालय आहेतच. त्याच्यामुळे Dadar शिवाजी पार्कपासून थेट बँड्रापर्यंत या फेरीवाल्यांनी सगळे फुटपाथ काबीज केलेले आहेत, सगळे धंदे काबीज केलेले आहेत. यांना प्रत्येक प्रकारची सुविधा पुरवली जाते. यांना फुकटात माल दिला जातो, माल विका आणि पैसे घ्या. यांना गाड्या पुरवल्या जातात. मग Dadar च्या भाजी बाजारातून हे गाडी घेऊन निघतात आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये भाजीचा धंदा करतात. जेव्हा महापालिकेची तोंडदेखली कारवाई होते, पोलिसांची तोंडदेखली कारवाई होते, तेव्हा इथे पळापळ होते. आणि आपल्याला माहिती आहे की Dadar मध्ये एक दरबार हॉटेल आहे आणि त्या दरबार हॉटेलच्या बाजूला एक अहमद उमद नावाची बिल्डिंग आहे. सगळे फेरीवाले त्या अहमद उमद बिल्डिंगमध्ये शिरतात, तिथे त्यांना आश्रय मिळतो. पालिकेचे अधिकारीसुद्धा तिथे शिरत नाहीत कारण सेटिंग असते.
आता या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या तिकडच्या स्थानिक Marathi फेरीवाल्यांना किंवा हिंदू फेरीवाल्यांना मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे चेपले जातात तेच पालिकेचा बडगा चालतो त्यांच्यावरच, पोलिसांचा दट्ट्या त्यांच्यावरच असतो आणि फावतं या उपऱ्या फेरीवाल्यांचं. आणि यांचं अर्थकारणसुद्धा जबरदस्त आहे आणि हे अर्थकारण पोलीस आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या पथ्यावर पडणार आहे, त्याच्यामुळे ही मंडळी साफ दुर्लक्ष करतात. जेव्हा स्थानिक लोक या फेरीवाल्यांच्या विरोधात तक्रार करतात तेव्हा पालिका सांगते की पोलीस आम्हाला संरक्षण देत नाहीत आणि पोलिसांकडे जेव्हा तुम्ही तक्रार घेऊन जाता तेव्हा पोलीस सांगतात की फेरीवाल्यांना हटवणे आमचं काम नाही, हे काम पालिकेचं आहे. परंतु जेव्हा हफ्ता घेण्याचा विषय येतो, पैसे खाण्याचा विषय येतो तेव्हा पालिकेचे अधिकारी पण पैसे खातात आणि पोलीससुद्धा पैसे खातात, तिथे मात्र हे आपलं काम नाही आहे असं सांगण्याचा प्रयत्न दोघांकडून होत नाही. आणि एखाद्या भागाचा या फेरीवाल्यांनी कब्जा केला, त्यांची तिथे ताकद निर्माण झाली, संख्या निर्माण झाली, त्यांना लक्षात आलं की पालिकेचे अधिकारी आणि पोलीस आपल्या खिशात आहेत, मग काय होतं, मग तिथे त्यांची दादागिरी सुरू होते आणि याचा त्रास मुख्यत्वे करून महिलांना होतो. एखादी सुंदर घरंदाज महिला जर त्यांच्या समोरून गेली तर मग हे फेरीवाले ओरडतात, माल है धमाल है, माल है धमाल है, माल है धमाल है. त्या महिलेला कळतं की हे संवाद सगळे माझ्यासाठीचे आहेत, हे द्वयर्थी संवाद आहेत आणि आपला विनयभंग केला जातोय. परंतु ती महिला काही बोलत नाही, कारण शेजारी उभा असलेला पोलीसवाला त्या फेरीवाल्याकडे ढुंकून बघत नसतो. एखादी गरीब मुलगी जर तिथून गेली तर सस्ता है पर अच्छा है, सस्ता है पर अच्छा है अशा प्रकारचे कॉमेंट देतात. ही परिस्थिती फक्त Ghatkopar मध्ये नाही आहे, फक्त Dadar मध्ये नाही आहे, ही परिस्थिती मुंबईच्या प्रत्येक उपनगरामध्ये निर्माण झालेली आहे. विशेष करून रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचे सगळे फुटपाथ याच फेरीवाल्यांनी काबीज केलेले आहेत आणि हे फेरीवाले त्यांचे चेहरे बदलत चाललेले आहेत. पूर्वी दिसणारे उत्तर भारतीय फेरीवाले किंवा Marathi फेरीवाले आता तिथून गायब होत आहेत आणि मुंब्रा आणि कसाईवाडावरून येणारे फेरीवाले तिथे एकत्र झालेले आहेत आणि यांची तिथे अक्षरशः दादागिरी चाललेली असते. मुंबईमध्ये अशा झुंडीने येणाऱ्या आणि उपऱ्या फेरीवाल्यांचं एक आर्थिक तंत्र निर्माण झालेलं आहे. यांची संघटना जबरदस्त आहे, यांचे फायनान्सर तगडे आहेत आणि त्याच्यामुळे स्थानिक फेरीवाल्यांचा काटा ढिला होतोय. आपण मुंबईची रेल्वे स्थानकं बघा, या रेल्वे स्थानकांच्या आजूबाजूचे सगळे फुटपाथ या फेरीवाल्यांनी काबीज केलेले आहेत. आपण तिथून माल विकत घेतो कारण आपल्याला माल स्वस्त मिळतो. पोलीस त्यांना संरक्षण देतात कारण त्यांना हप्ता मिळतो. पालिकेचे अधिकारी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात कारण हे फेरीवाले त्यांच्या अर्थकारणाची एक मोठी सोय आहे. अशा प्रकारे या फेरीवाल्यांचं एक अर्थकारण निर्माण होत आहे आणि मुंबईमध्ये जेव्हा एखाद्या हिंदू बहुल भागामध्ये सुद्धा अशा प्रकारे उपद्रव निर्माण करायचा आहे तर हे फेरीवाले काही मिनिटातच एकत्र येऊ शकतात, यांची ताकद काही मिनिटातच संघटित होऊ शकते आणि ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे. Ghatkopar मध्ये जेव्हा त्या मौलाना अझहरीला अटक करण्यात आली, काही मिनिटातच त्या पोलीस स्टेशनच्या समोर शेकडो लोक एकत्र आले आणि त्याच्यानंतर दाखल झाले त्यांचे नेते. इथे काँग्रेसचे माजी आमदार मंत्री नसीम खान दाखल झाले, इथे वारिस पठाण जे एम I एमचे नेते आहेत ते सुद्धा दाखल झाले.
हे दोघेही नेते पोलिसांच्या बाजूने बोलत होते, या जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करत होते असं पोलीस सांगतात. त्याच्यामुळे ज्या एकोणीस जणांची नावं त्या एफ आय आरमध्ये आहेत त्या एकोणीस जणांमध्ये नसीम खान आणि वारिस पठाण यांची नावं नाही आहेत, परंतु या दोन नेत्यांच्या बरोबर जो जमाव आलेला तो जमाव मात्र जे लोक पोलिसांच्या विरोधात घोषणा देत होते त्या जमावाला सामील झाला. दोन दिवसापूर्वी घेतलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये भाजप नेते नितेश राणे यांनी मुंबईत घुसलेल्या रोहिंग्या आणि बांगलादेशींबद्दल इशारा दिला होता. हा इशारा जर तुम्हाला मुळापासून तपासून पाहायचा असेल तर मुंबईच्या कानाकोपऱ्यात हे जे फेरीवाले पसरलेले आहेत त्यांच्या मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. त्यांचं मूळ नेमकं कुठे आहे हे शोधण्याची गरज आहे. हे कुठून आलेले आहेत, त्यांचे पत्ते काय, ते राहतात कुठे, ते करतात काय, त्यांना इथे वसवतं कोण, याची माहिती गृह खात्याकडे, पोलिसांकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. उपरे आणि झुंडीने येणारे हे फेरीवाले आधी मुंबईमध्ये आपल्या व्यवसायाचं बस्तान बसवतात आणि त्याच्यानंतर स्वतः इथे एखाद्या झोपडपट्टीचा आश्रय घेऊन सेटल होतात. यांची संख्या वाढते, यांच्या वस्त्या वाढतायत. मालाड मालवणी तुम्ही जाऊन बघा, तिकडचे सगळे फुटपाथ तुम्हाला फर्निचरच्या दुकानांनी व्यापलेले दिसतील. हे दुकानदार कोण आहेत? ही जी दुकानं आहेत ती गेल्या काही वर्षात निर्माण झालेली दुकानं आहेत. या मालाची विक्री करणारे जे दुकानदार आहेत त्यांची काय माहिती पोलिसांकडे आहे? पोलिसांचा संबंध फक्त हप्त्याशी असतो. त्याच्यामुळे सामाजिक सुरक्षेला एखाद्या गोष्टीचा जर धोका असेल तर पोलीस त्याकडे फार लक्ष देत नाहीत. मग ही जबाबदारी कोणाची आहे? याच्याबाबत पोलिसांमध्ये सुद्धा पुरेशी जागरूकता आहे का? हे लोक कुठून येतात, कोण त्यांना वसवतं, यांचे गॉडफादर कोण आहेत, याची माहिती पोलिसांना तरी आहे का? राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी मीरा रोडमध्ये जो बुलडोझर चालवला त्याची जबरदस्त प्रशंसा झाली, कौतुक झालं आणि त्यांचं जे काम आहे ते कौतुकास्पदच होतं. परंतु मुंबईमध्ये फक्त असा एक बुलडोझर पुरे नाही आहे, फक्त एक अशी कारवाई पुरे नाही आहे. मुंबईमध्ये बुलडोझरच्या ताफ्याची गरज आहे आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये हे जे अनधिकृत फेरीवाले बसलेले आहेत त्यांचा काटा ढिला करण्याची गरज आहे. मुंबईमध्ये एक अर्थकारण रुजवण्याचा प्रयत्न होतोय आणि हे अर्थकारण मुंबईकरांना भविष्यात धोकादायक ठरण्याची शक्यता आहे. कारण हे अर्थकारण उपऱ्यांचं आहे. हे अर्थकारण रुजवण्याचे जे प्रयत्न करतायत त्यांची मुळं कुठे आहेत याचाच आपल्याला पत्ता नाही आहे. हे काही मुंबईकर नाही आहेत. योगी आदित्यनाथ यांनी जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये बुलडोझरची कारवाई सुरू केली त्या कारवाईचं सूत्र एवढंच होतं की जर तुम्ही समाजाच्या विरोधात किंवा देशाच्या विरोधात उभे राहिलात तर आम्ही तुमचं अर्थकारण ढिलं करू, आम्ही तुमचं आर्थिक नुकसान करू. मीरा रोडमध्ये जो काही राडा झाला त्या राड्यानंतर बुलडोझर कारवाईमध्ये अशा दुकानांवर आणि ठेल्यांवर कारवाई करण्यात आली. हे ठेले, ही दुकानं जमीनदोस्त करण्यात आली. या कारवाईचा अर्थ स्पष्ट होता की उपद्रवींचे अर्थकारण मुंबईच्या जमिनीमध्ये आम्ही रुजू देणार नाही. आता तीच गोष्ट मोठ्याने आणि अत्यंत ताकदीने सांगण्याची गरज आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.